सर्वांना, मी हिना. आज मी बनवत आहे वांग, भरलेलं वांग. त्यासाठी मी हा मसाला केलेला आहे. ह्याच्यामध्ये मी टाकलेला आहे आलं, सॉरी, लसूण आणि कोथिंबीर, काळं तिखट मिरची टाकलेली आहे आणि थोडासा चिकन मसाला पण टाकलेला आहे आणि शेंगदाण्याचं कूट इथं घेतलेलं आहे. टोमॅटो, ह्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकलेली आहे. चला तर हे वांग आता मी भरून घेणार आहे. तर हे वांग आहे आणि ह्याच्यामध्ये असं हे भरून घ्यायचं. त्याच्यात काटे पण, ह्याला काटेसुद्धा आहेत आणि हे वांग जे आहे ना टेस्टला खूप छान लागते. हे भरलेलं वांग. वांग्यामध्ये दोन प्रकार असतात, खारं वांग एक असतं आणि तिखट वांग एक असतं. खारं वांग हे जास्त लोकांना माहीत नाही आहे, तेही त्याची रेसिपीही मी तुम्हाला एकदम व्यवस्थित आणि सोप्या पद्धतीत दाखवते. तर खूप दिवसाने मी हे भरलेलं वांग बनवत आहे. हे बघून घ्या, मस्त वाटते भरलेले वांग. 6 वांगे आहेत 6 जणांना, आम्ही आहेत 5 जण. भरलेलं वांग तुम्हाला आवडतं का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघून घ्या, हे सगळे वांगी भरून झालेले आहेत. आता मी ह्याच्या तेलामध्ये टोमॅटो पण आता पूर्ण तेलामध्ये फ्राय झालेला आहे. आणि इकडं बघत असाल हे आहे हरभरे, हरभऱ्याची उसळ बनवणार आहे. हे पौष्टिक असतं ना, त्याच्यामुळे मी हे हरभरे भिजवलेले आहेत. याच्यामध्ये मी आता मिरची मसाला आणि लसूण कोथिंबीर टाकलेले आहे. हा आहे कढीपत्ता, जो आता सुकलेला आहे तरी पण टाकत आहे मी याच्यात. तर आता ह्याच्यामध्ये मी वांगी अशी सोडून घेत आहे. हे बघून दूध लाव बोलणार तुझं. तर बघून घ्या, भरलेले वांगे किती छान लागतं. याच्यामध्ये आता मी घातलेलं आहे पाणी टाकून.
तर 15 मिनिटात हे वांग शिजून होतं. तर बघून घ्या.
सोया अब्बू को बोल दूध लाने.
हा कांदा मी भाजून घेत आहे उसळ बनवण्यासाठी. इथं हे उसळ बनवण्यासाठी आता हे जे क्या बोलते इसको, मैं इसका नामच हमेशा भूल के जाती. हरभरे, <laughs> त्याचं नावच विसरते, मला विसरायची बिमारी लागल्या. तर ह्याला मी छानपैकी असं भाजून घेतलेले आहेत. खूप छान लागते ह्याची उसळ. ह्याच्यामध्ये लसूण आणि कांदा टाकल्यानंतर ना खूप छान लागतं. तर बघून घ्या, इथे मी कांदा आणि कोथिंबीर, लसूण ह्याची फोडणी दिलेली आहे आणि हे उसळ तयार झालेले आहे. आणि इथं बघत असाल, हे आहे मसाला. हा मसाला आमच्या नंदुबाईने मला दिलेला आहे. हा तिखट नाही आहे, थोडासा तिखट आहे, पण मी ह्याच्यामध्ये टाकते का तर लायबा पण खाते ना हे उसळ, त्याच्यामुळे मी ह्याच्यात थोडीशी टाकत आहे. तर हे बघून घ्या. तर हे उसळ तुम्ही सुद्धा बनवा, असलं भारी लागते ना, खूपच छान. आपली उसळ आता तयार झालेली आहे. आता चला, आता मला बनवायची आहे चपाती.